लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ योगीराज दाभाडकर तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. कृपया विसरू नका, येणाऱ्या 15 तारखेला.
सर, आज तुम्ही महायुती पक्षातून तुम्ही आज उभे आहात अधिकृत उमेदवार म्हणून, काय सांगणार आहात?
या ठिकाणी वॉर्ड नंबर 59मधून मला उमेदवारी देण्यात आली आहे भारतीय जनता पार्टीतर्फे आणि वॉर्ड नंबर 59 हा माझा होम पिच आहे. इथे मी लहानपणापासून लहानाचा मोठा झालेलो आहे आणि या ठिकाणी मला सगळेजण मला खूप चांगल्या पद्धतीने मला लहानपणापासून बघत आलेले आहेत. त्याच्यामुळे मला बघत मैं आपको मैं आप या ठिकाणी मी सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी 100% निवडून येणार याच्याबद्दल मी गॅरंटी देतो.
महायुतीचे काही कॅन्डिडेट आहे ज्यांना तिकीट नाही मिळाली ह्या प्रभागातून, त्यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे, त्याच्यावर आपली काय त्याच्यावर आपण काय?
बघा, एकच मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही एकमेव अशी पार्टी आहे, महायुतीची पार्टी आहे. शिवसेनेचे सुद्धा या ठिकाणी माझ्यासोबत कार्यकर्ते आहेत, RPIचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. सगळेजणांनी मिळून या ठिकाणी महायुतीला 100% जिंकवण्याचं ध्येय घेतलेलं आहे.
या ठिकाणी रस्त्याच्या कामं असो किंवा विकासांच्या कोणत्या मुद्द्यावर तुम्ही काम करणार आहात? कारण किती वेळापासून जे आहे ते रस्त्याचं काम सुरूच आहे, पण ते अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाहीये. मग तुमच्या मुद्दा काय असणार?
खूप सारे मुद्दे आहेत आणि एक corporator, water gutter meter is corporator, म्हणजे इथे लहानात लहान गोष्टसुद्धा जर का तुम्हाला कन्व्हे करायची असेल, प्रॉब्लेम होत असेल तर त्यासाठी नगरसेवक या ठिकाणी असतो. मी या ठिकाणी नगरसेवक म्हणून बरंच काम करण्याची माझी इच्छा आहे. मी लोखंडवाल्यामध्ये सुद्धा खूप काम केलेलं आहे. आता पुढे वॉर्ड 59मध्ये मला आज भारतीय जनता पार्टीने मला इथे उमेदवारी दिलेली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभार मानतो आणि इथून पुढे विकास हा अशाच पद्धतीने जोरात सुरू होणार. धन्यवाद.